सर, आता लोकसभा निवडणुकीचं मतदान झालेलं आहे. कार्यकर्ते, नेते वेगवेगळे चर्चा करतात, वेगवेगळे आकडेमोड करतात. तुम्ही आता प्रचंड या प्रक्रियेमध्ये सहभागी झालात. समोरच्या कार्यकर्त्यांना अंगावर झोकून म्हणजे अतिशय पोटतिडकीनं काम केलं आढळरावांना विजय करण्यासाठी. काय मतदारांचा कल कसा दिसतोय? 4 तारखेला काय चित्र पाहायला मिळेल?
शेवटी जो तो राजकीय पक्ष किंवा जो तो उमेदवार किंवा जे ते उमेदवाराचा प्रचार करत असताना जो तो आपलं मत काय आहे लोकांच्या जनतेच्या प्रती तो मांडण्याचा प्रयत्न करतो, विरोधी उमेदवारावर दोषारोप करण्याचा प्रयत्न करतो. पण मी यंदाच्या या सर्व राजकीय घडामोडीमध्ये जे काय आहे ते सत्य लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि एखाद्या नेत्याने जनतेच्या प्रती सेवा करत असताना ते सेवेच्या प्रती तो किती प्रामाणिकपणे होता याचं भान ते प्रत्येक नेत्याला असलं गेलं पाहिजे. जुन्नरची जनता आणि शिरूर लोकसभेची जनता ही निश्चित प्रकारे सुजाण आहे, ती योग्य उमेदवाराला निवडून देतील असा माझा विश्वास आहे. पण जे काही मी लोकांमध्ये फिरलो गेलो तो लोकांना प्रचंड प्रमाणामध्ये एक वेगळ्या दिशेने भुलभुलैया करण्याचा प्रयत्न विशेषतः महाविकास आघाडीचे उमेदवार आणि त्यांचे सर्व सहकारी आणि त्यांच्या सर्व नेते मंडळींनी करताना मला पाहायला दिसलेला आहे. पण वास्तव काय आहे, लोकांच्या हितासाठी, लोकांच्या विकासासाठी, लोकांच्या सेवेसाठी कुठले नेते अहोरात्र झटतात, कशा पद्धतीने आपण पुढे जाऊ शकतो हे समजून सांगण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही त्याच्यामध्ये लोकांचा विश्वास संपादन करण्यामध्ये यश प्राप्त केलं आहे असं मला वाटतंय. आणि म्हणून येत्या 4 तारखेला तशा पद्धतीचा निकाल लागेल आणि शिवाजीदादा आढळराव पाटील एक चांगल्या मताने शिरूर लोकसभेमध्ये निवडून येतील या बाबतीत माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही.
जुन्नर तालुक्यामध्ये काय चित्र पाहायला मिळेल?
जुन्नर तालुका ही निश्चित प्रकारे विकास कामाच्या मागे, जनतेमध्ये समरस असणाऱ्या माणसाच्या मागे, जनतेच्या कामाचा माणूस आणि जनतेसाठी कायम झटत राहणारा आणि पुढे तो झटत राहील अशा माणसाच्या मागे उभा राहील. ते आम्ही गावोगावी सगळ्यांना सांगून त्याचा सांगण्याचा प्रयत्न केला आणि ही जनता महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यावर विश्वास टाकून जुन्नर तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं मताधिक्य ते घेतील असा माझा विश्वास आहे.
आढळराव किती मताधिक्य घेऊन विजयी होतील?
मला असं वाटतं की 1 लाखाहून अधिकचं मताधिक्य घेऊन शिवाजीदादा आढळराव पाटील शिरूर लोकसभेचे खासदार म्हणून निवडून येतील.
ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी नारायणगावला कोल्हे समर्थकांनी फटाके वाजवले, आमचा उमेदवार आजच 2 लाख मतांनी विजयी झाला.
असं त्यांनी जाहीर करून टाकलं.
ठीक आहे, हा त्यांचा विश्वास असेल किंवा प्रत्येक उमेदवाराला वाटतं की तो निवडून येणार आहे म्हणून त्यांच्या समर्थकांनी तो आनंद उत्सव साजरा केला असेल. पण येत्या 4 तारखेला निकाल काय आहे तो तर कळेलच. शेवटी जनता कोणाच्या पाठीमागे उभे राहते, जनता कोणावर विश्वास टाकते, एकदा विश्वास टाकल्यानंतर ते जनतेच्या प्रती विश्वासार्हतेला पात्र ठरले का नाही ठरले, हे 4 तारखेला निकाल लागल्यावर ते कळेल. आणि जो निकाल लागेल, जो उमेदवार निवडून येईल, तेव्हा मात्र धुमधडाक्यात फटाके वाजवा.
महायुती तुमची होती, शरददादा सोनवणे, आशाताई बुचके, तुम्ही तिघं एकत्र होता. सुरुवातीपासून तुम्ही जोरदारपणे प्रचार सुरू केला. मधल्या काही काळामध्ये शरददादा सोनवणे एक्झिट झाले होते, मुंबईला गेले होते. आशाताई बुचके यांची एंट्री उशिरा झाली. याचा काही फटका आढळरावांना बसेल काय?
अजिबात नाही. तिन्ही नेते एक दिलाने एक दिशेने वाटचाल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशाताई हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत आणि त्यांच्या पक्षाचे नेते आणि त्यांच्या काही मीटिंग्ज आणि काही काही गोष्टी त्यांच्या चर्चा करण्याच्या राहिल्या होत्या, त्याच्यामुळं ते प्रचारामध्ये डे वनपासून सहभागी झाले नसतील. पण डे वनपासून प्रचाराच्या दृष्टिकोनातून काय काय तयारी केली पाहिजे हे ते मला मार्गदर्शन करायचे आणि त्याच्यातून आम्ही जायचो. शेवटी औपचारिकता बाकी होती की ते प्रचारामध्ये एंट्री करतील. त्याच्यानुसार राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर त्यांच्या विविध भारतीय जनता पार्टीच्या मिटिंगा झाल्या आणि त्याच्यानुसार त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आहे. शरददादा पण त्यांच्या खाजगी कामानिमित्त मुंबईला 4-5 दिवस होते, त्यांचाही आमचा संपर्क होता आणि त्यानंतर तेही प्रचारामध्ये सहभागी होते. आणि म्हणून तिन्ही नेते महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या पाठीमागे उभे राहून एक चांगला प्रचार करण्यासाठी त्यांनी काम केलेलंच आहे.
आढळरावांच्या प्रचारासाठी जे घरोघरी पत्रक वाटलं त्या पत्रकावर शरददादा सोनवणे यांचा फोटो नसल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते नाराज होते. त्यांची नाराजी ते जाहीर व्यक्त करत होते आणि त्यामुळं काय अनेक ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते बूथवर दिसले पण नाहीत.
नाही, काय झालं, पहिले जे पत्रकं छापले त्याच्यामध्ये शिवाजीदादांनी जुन्नर तालुक्यामध्ये पत्रकं वाटत असताना कोणाचे फोटो पाहिजे, भोसरीत वाटत असताना कोणाचे पाहिजे, खेडमध्ये असताना कोणाचे फोटो पाहिजे, त्यांचं त्यांनी ते हे केलं होतं, चॉईसेस केल्या होत्या. आणि भोसरी विधानसभाच्या मतदारसंघामधली जे पत्रक छापायचं होतं त्यामध्ये तिथल्या नेत्यांचे काही फोटो टाकत असताना चुकून शरददादा सोनवणे यांचा फोटो त्याच्यामध्ये राहिला आणि ते जे पत्रक आहे ते ह्या ठिकाणी काही व्हायरल झाले किंवा फिरलं. पण ती जी चूक जेव्हा लक्षात आली त्याच्यानंतर लगेचच त्याची दुरुस्ती केली.
आणि ते सगळ्या पत्रकांमध्ये शरददादा सोनवणे यांचा फोटो टाकला. आणि ती जेव्हा चूक लक्षात आली तेव्हा शिवाजीदादा, शरददादा आणि मी आम्ही एकत्र होतो आणि एकत्र असताना शरददादाला पण ते माहीत होतं. म्हणून ठीक आहे, कार्यकर्त्यांचं त्यांच्याबद्दल प्रेम असेल, त्यांच्या नेत्याचा फोटो नसल्यामुळे त्यांचे मनं दुखवले असतील, पण शरददादांना माहीत आहे त्यांचा फोटो कशा पद्धतीने परत टाकला गेला, कशा पद्धतीने तो मिस झाला. हे सगळं गैरसमजुतीतून झालेलं आहे, ते चुकून झालेलं आहे. आणि त्याच्या बाबतीत शरददादा आणि शिवाजीदादा यांचं एकमेकांशी बोलणं झालेलं आहे. म्हणून त्यानंतर दुरुस्त होऊन शरददादांनी पण त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं आणि त्या दृष्टिकोनातून सगळेजण एक दिलाने पुढं वाटचाल करायचा प्रयत्न केला. जो काही गैरसमज झाला होता तो नंतर दूर झाला.
माझ्या अंगाला हात लावायचा नाही, मला स्पर्श करायचा नाही अशी म्हणणारे शरददादा सोनवणे आणि आमदार अतुल बेनके या निवडणुकीमध्ये एकमेकाच्या गळ्यात पडलेले पाहायला मिळाले.
कसं आहे, आम्ही काही एकमेकाचे दुश्मन नाही, आम्ही एकमेकाचे राजकीय प्रतिस्पर्धी आहोत. ते माझ्या विरुद्ध इलेक्शन 2019ला लढले, 2014ला लढले, एकदा त्यांचा विजय झाला, एकदा माझा विजय झाला. आणि आत्ता महायुती म्हणून तीन पक्ष जर एकत्र आले असतील आणि ते जर शिवसेना पक्षाला मानणारे असतील तर आम्ही सगळेजण आता एकत्रित येऊन एका उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहायचं ठरवलं. आणि म्हणून इतरचे राजकीय द्वेष, इतरचे राजकीय प्रतिस्पर्धी मधले जे आमचे मनामध्ये असेल ते सध्या बाजूला ठेवून आपल्याला एक दिलाने पुढं जाणं हे गरजेचं आहे. त्याच्याकरता आम्ही एकत्रित पुढं जाण्याचं ठरवलं. जर आम्हीच एकत्रित राहिलो नाही तर खालचे कार्यकर्ते एकत्रित होणार नाही. आणि म्हणून राज्य पातळीवर सर्व एक झाले, जिल्हा पातळीवर एक झाले, तालुका पातळीवर एक झाले, गाव पातळीवर आणि इतर बूथ लेवलपर्यंत सर्वांनी एक व्हावं हा संदेश आम्ही सर्वांनी एकत्रितपणे दिला. शेवटी मतदान होईसपर्यंत एक विचाराने, एक दिलाने आपण पुढं जावं आणि त्या दृष्टिकोनातून आपल्यात काय वितुष्ट आहे आणि त्याचा गैरफायदा विरोधकांनी घ्यावा याच्यापेक्षा काही तुमचं म्हणणं असेल, काही माझं म्हणणं असेल, ते एक दिलाने आपण कशा पद्धतीने पुढे नेऊ शकतो याच्या आमच्या वारंवार बैठका व्हायच्या, चर्चा व्हायच्या आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे गेलेलो आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर काही महिन्यांवर विधानसभेच्या निवडणुका आहेत. आता लोकसभेत काय चित्र दिसेल ते सगळ्यांना दिसेल. त्याच्यानंतर तुमची महायुती राहील का पुन्हा विभक्त व्हाल?
हे बघा, महायुती राहील का नाही राहील हे सर्वस्वी वरचे जे नेते मंडळी आहेत, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार, हे त्यांच्यावर सगळे ते गोष्टी अवलंबून आहे. महायुती राहणारच आहे विधानसभेपर्यंत असे आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी काल नरेंद्र मोदीच्या सभेमध्ये तिथं सांगितलेलं आहे. आणि म्हणून महायुती राहूनच पुढची विधानसभा ही निवडणूक निश्चित प्रकारे लढली जाईल असा माझा विश्वास आहे.
तरी पुढं काय होईल स्थित्यंतर हे सांगता येणार नाही, पण शेवटी आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब सांगतील त्या पद्धतीने आम्ही सगळेजण पुढे जाणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर तुम्ही काही महिने तटस्थ होता, निवडणूक लढण्याच्या मी मनस्थितीमध्ये नाही असं म्हणाले. नंतर अजितदादा तालुक्यामध्ये आले, तुम्ही तालुक्यामध्ये अजितदादा आले, त्यांच्यासोबत गेलात. तुम्ही सुरुवातीला म्हणाला होता मी निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. तुम्ही त्याच्यात काय बदल केलाय का जे सुरुवातीला म्हणाला होता त्या शब्दाशी ठाम आहे?
हे बघा, मी 6 महिने तटस्थ होतो. नेमकी काय करायचं हा मनामध्ये प्रश्न होता. जुन्नर तालुक्याच्या बहुतांश भागामध्ये मी गेल्यानंतर मला माझ्या बऱ्याचशा बहुतांश लोकांनी सांगितलं की अतुलराव, तुम्ही तालुक्याचे आमदार आहात, तुम्ही तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत, तुमच्याकडं जबाबदारी आहे, तुम्ही कर्तव्याने पुढे गेले पाहिजे, तुम्ही कर्माने पुढे गेले पाहिजे. ही जी परिस्थिती उद्भवलेली आहे याच्यात तुमचा काही दोष नाही, तुमची काही चूक नाही. म्हणून तुम्ही एखादा मार्ग निवडला याचा अर्थ तुम्ही दुसऱ्याला सोडलं की काय असं मनात किंतुही विचार आणू नका. तुम्हाला जुन्नर तालुक्याच्या सेवेच्या प्रती लोकांनी निवडून दिलं आहे आणि सेवेचं व्रत, विकासाचं व्रत, कर्तव्याचं व्रत, कर्माचं व्रत जर हाती घेऊन पुढे जायचं असेल तर आपल्याला अजितदादा पवारशिवाय पर्याय नाही. याचा अर्थ शरद पवारांबद्दल आमच्या मनामध्ये द्वेष निर्माण झाला किंवा ते आमच्या हृदयातून दूर झाले असं अजिबात नाही. पवार साहेबांची शिकवण, पवार साहेबांचे आचार्य विचार, पवार साहेबांचा शाहू फुले आंबेडकरांचा विचार हेच घेऊन अजितदादा जर पुढे जात असेल तर आपण अजितदादाबरोबर राहून आपल्या तालुक्याच्या हिताचा निर्णय घेतला गेला पाहिजे. आणि तो निर्णय मी घेतल्यानंतर, लोकांमध्ये फिरल्यानंतर, लोकांच्या हिताच्या आणि विकास कामाच्या बाबतीत जेव्हा मी पुढे घेत राहिलो तेव्हा आमच्या सर्व जवळच्या लोकांनी आत्ता मला असं सांगितलेलं आहे की करतोय तू काम तो अत्यंत चांगलं करतोय, तुमच्या मनातला जो विचार आहे तो मनातला विचार थांबवून आपण भावनेच्या आहारी जाण्यापेक्षा वल्लभशेठ बेनके साहेबांनी जे आयुष्यभर जुन्नर तालुक्याची सेवा केलेली आहे ते सेवेचं व्रत तुम्ही हाती घेतले, तुम्ही मधीच ते टाकून देऊ शकत नाही. जनता स्वीकारायला अगर नाही स्वीकारेल पण जनतेच्या हितासाठी चांगला निर्णय चांगल्या दिशेने जाणारा तू एक युवक आहे, तुझ्याकडे संपूर्ण जुन्नर तालुका एक आशेच्या नजरेने पाहताय. इतर कोणीतरी यायचं आणि त्यांनी जुन्नर तालुक्याचे वरबडे काढायचे त्याच्यापेक्षा एक सुसंस्कृत माणूस, सुशिक्षित माणूस चांगल्या दिशेने, विकासाच्या दिशेने आपला तालुका जर पुढे नेत असेल तर तुला तुझ्या जबाबदारीपासून मुक्त होता येणार नाही. आणि त्यावेळेसपासून अजितदादांची ज्या दिवशी सभा झाली त्यानंतर मी माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून, माझ्या सर्व जवळकीच्या लोकांशी चर्चा करून मनात चंग बांधलाय आणि हे पण ठरवलंय की पुढची विधानसभेची निवडणूक ही लढवायचीच आणि ती जिंकायचीच.